गडचिरोली जिल्ह्यात अंधश्रद्धेमुळे दोन निष्पापांना जीव गमवावा लागला. अहेरी तालुक्यातील जिमलगठ्ठा गावात सहा वर्षांचे बाजीराव व तीन वर्षाचे दिनेश नावाच्या दोन मुलांना ताप येत असून त्यांचे वडील रमेश वेलादी हे त्यांना एका मांत्रिकाकडे घेऊन गेले. मांत्रिक यांनी जडीबुटीची औषधं दिल्यावर त्याची प्रकृती अत्यंत बिघडली. त्यानंतर वडील रमेश यांनी दोन्ही मुलांना सरकारी दवाखान्यात जिमलगठ्ठा येथे नेले. डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले आणि त्यावेळी मृतदेह नेण्यासाठी शासकीय रुग्णालयात रुग्णवाहिका नव्हती. आई वडील यांनी दोन्ही मृत मुलांना घेऊन पायदळ पंधरा किलोमीटर कच्या रस्त्याने घरी नेले. मंत्री येथे येऊन आपल्या भाषणात जिल्ह्याच्या प्रगतीबाबत बोलतात, मात्र वास्तव काही वेगळेच आहे, अशीच प्रकरणे समोर आली आहे. अलीकडच्या काळात गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम भागात रस्ते, पक्के पूल, आरोग्य सेवा, शिक्षण यांचा मोठा तुटवडा आहे. प्रतिनिधी बाबू कुरेशी, News twenty four, aapki awaz.
वासर मंते.